रामकृष्ण हरी. अध्याय 12वा, भक्तियोग. हा अध्याय साधकांसाठी अतिशय गोड असा अध्याय. भक्ती कशी करावी, देवाचे भक्त आपण कसे व्हावे, देवाला आपण प्रिय कसं व्हावं, हे सांगणारा हा अध्याय. देवाच्या भक्तीच्या व्यक्त आणि अव्यक्त अशा प्रमुख दोन वाटा आहेत. व्यक्त म्हणजे सगुण देवाची भक्ती करणारे भक्त आणि अव्यक्त वाटेने म्हणजे निर्गुण देवाची भक्ती करणारे भक्त. भक्त कोणाला म्हणावं, योग मार्ग कसा कठीण आहे आणि भक्ती मार्ग कसा सोपा आहे, हे या अध्यायात सांगितलेले आहे. जो देवाची भक्ती करतो ना, त्याच्यासाठी देव धाव घेऊन येतो बरं का. तो भक्तांचे रक्षण करतो, भक्तांचे सर्व मनोरथ पूर्णही करतो. आणि देवाची भक्ती करणारा स्त्री, पुरुष, बालक, वृद्ध कोणीही असेल, किंबहुना पशु प्राणीसुद्धा, त्यांचे सुद्धा मनोरथ पूर्ण करण्याचे काम देव करत असतो. यासाठी आपणास मन आणि बुद्धी मात्र देवाच्या ठिकाणी अर्पण करावी लागते. देवाला प्राप्त करायचे असेल ना, तर त्याच्या प्राप्तीचं साधन म्हणजे देवाला समजून घेणं, म्हणजेच अभ्यास करणं. अभ्यासाचं महत्त्व काय हे या अध्यायात सांगितलं आहे. अभ्यासाचं महत्त्व सांगत असताना आज आपण चांद्रयान, आदित्ययान बघतोय, तर माऊलीने 12व्या शतकातच सांगितलं, अभ्यासाच्या बळावर अंतराळात सुद्धा जाता येतं. अभ्यासाच्या बळावर वाघाला, गाईला, सापाला एकत्रही आणता येतं. वाघाला शांत करणारे सुद्धा आपण बघितलेत, सापाला पकडणारे आपण बघितलेत. हे सर्व अभ्यासाने शक्य आहे बरं का. त्याचबरोबर माऊली सांगतात, देवाचे स्मरण, चिंतन, भजन करत असताना प्रपंच सोडायची गरज नाही. फक्त एकच सोडायचं आहे, ते म्हणजे मी हे करत आहे हा अभिमान सोडायचा आहे. कर्माचा फलत्याग केला ना, फळाची अपेक्षा केली नाही ना, की फेरा 100% चुकतोच. कर्मत्यागातून फलत्याग पुढे येतो. फलत्याग झाला की शांतीचा उदय होतो, त्यातून अभ्यास घडतो, अभ्यासाने ज्ञान प्राप्त होतं आणि ज्ञानाने भगवंताकडे ध्यान लागतं. हे खरं परमार्थाचं सूत्र आहे. देवाची भक्ती करणारा योगी आणि भक्त देवाला नेहमी आवडत असतो.
देवाच्या भक्ताची स्थिती भगवंत सांगतात की देवाचे जे भक्त होतात ना, ते देहीच विधेयी होतात. जे भक्त भक्तस्थितीला प्राप्त होतात ना, त्यांना देहाची चाड नसते, त्यांचा विषय फक्त आणि फक्त भगवंतच झालेला असतो. आणि अशा भक्तांना देव मात्र वाकून नमस्कार करत असतो. आपण देवाला नमस्कार करतो, पण ज्या दिवशी देव आपल्याला नमस्कार करेल त्या दिवशी आपण खऱ्या भक्तीच्या स्वरूपाला प्राप्त झालो, भक्तितत्वाला प्राप्त झालो. भक्त हेच मोक्षाचे अधिकारी आहेत. देव भक्तालाच मोक्ष देतो. आपण शास्त्रामध्ये वाचतोय, काशीला गेल्यानंतर मोक्ष मिळतो, हिमालयात गेल्यावर, गंगेत स्नान केल्यावर मोक्ष मिळतो. पण माऊली सांगतात, काशीला जाऊन, हिमालयाला जाऊन किंवा गंगेत जाऊन देह ठेवला ना, म्हणजे मृत्यू जर झाला काशीत तरच तिथे मोक्ष मिळतो, हे माऊली इथे सांगतात. फक्त काशीला गेला म्हणजे मोक्ष नाही, तर काशी क्षेत्रात जाऊन जो देह ठेवतो त्याला मोक्ष आहे. त्याचबरोबर देवाला त्याच्या भक्तांचं चरित्र जो कोणी आठवतो, गातो ना, तो व्यक्ती देवाला अतिशय प्रिय असतो. कारण देवाला सर्वात जास्त जर कोण आवडत असेल तर त्याचे भक्त आवडतात. आपण भक्ता देवाचे ध्यान करतो तर देव भक्तांचे ध्यान करतो. असे अनेक उदाहरणं शास्त्रामध्ये आहेत. म्हणून हा भक्तिमार्ग सर्वात सोपा आहे. योग मार्ग, उपासना मार्ग, ज्ञान मार्ग या सगळ्या मार्गापेक्षा भक्तिमार्ग सर्वांना सहज करता येईल, सहज अनुभवता येईल आणि प्रपंच न सोडता सुद्धा देवाशी ऐक्यत्व साधता येईल असा हा भक्तिमार्ग. कर्म करत असतानाच भगवंताचे आठवण करत राहणे असा हा भक्तिमार्ग. इथे फक्त निष्काम वृत्ती, निरपेक्ष भाव या गोष्टी जर आपल्यात असतील तर या भक्तिमार्गाला आपण सुद्धा पात्र ठरू शकतो. रामकृष्ण हरी.